Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news. जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. शनिवार दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक, Jath येथे माननीय गणेश गारळे यांनी नव्याने सुरू केलेल्या श्री गणेश करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन केले आहे. तरी याचा गरजूंनी लाभ घ्यावा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुरेशराव शिंदे सरकार, माजी सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगली. प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक विश्वनाथ ढेपे, विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, सलगर हे लाभणार आहेत. प्रमुख उपस्थितीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सुनील साळुंके साहेब, जतचे पी एस I Vishwambhar Pote, चिपेळीचे माजी सरपंच प्रतापराव शिंदे सर, माऊली फाउंडेशनचे माननीय दिनकर पतंगे, O B C V G N T Bahujan Parishad Jath तालुका अध्यक्ष माननीय भारत क्षीरसागर, माननीय विठोबा हलदर, विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सलगर, महाकाली अभ्यासिकेचे माननीय तानाजी पाटील आदींची उपस्थिती लाभणार आहे. तरी गरजूंनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन गणेश गारळे, संस्थापक, गणेश करिअर अकॅडमी, Jath यांनी केले आहे.